आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक संपन्न. परभणी जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस खासदार फौजिया खान मॅडम, आमदार विक्रम काळे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी व्ही एम वाघमारे यांची उपस्थिती होती. परभणी गंगाखेड रोडवर झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू. परभणी ते गंगाखेड रस्त्यावर बावीस जून रविवार रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास बसने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. परभणी येथील गंगाखेड रस्त्यावरील शांती निकेतन कॉलनीत राहणाऱ्या शेख समीर शेख मियाँ आणि शेख मशरूम शेख मुश्ताक हे दोघेजण व अन्य एक असे तिघे मोटरसायकलवरून गंगाखेड रस्त्यावर आले असता राज्य परिवहन महामंडळाच्या एम एच चौदा बी टी सव्वीस त्र्याऐंशी या क्रमांकाच्या लातूर ते नागपूर या बसने दुचाकीस जोरदार धडक दिली. त्यात ते दोघे जागीच मृत्यू पावले तर एक जण गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती कळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीस रुग्णालयात उपचार हेतू दाखल करून बस चालकास ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात बस चालकच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरसकट कर्जमाफी करत सातबारा कोरा करा, राष्ट्रीय समाज पक्ष. महाराष्ट्र राज्यात दररोज आठ शेतकरी आत्महत्या करत आहे. अशा काळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूकपूर्वी जाहीर केले होते की आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्याने आत्महत्याचे प्रमाण वाढत आहे. याला सर्व जबाबदार कोण आहे? त्यामुळे लवकरात लवकर सरकारने सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षातर्फे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक तेवीस जून सोमवार रोजी करण्यात आले. एम आय एम पक्षाच्या जिंतूर शहर समन्वयकपदी हारून लाडले. एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांच्या हस्ते जिंतूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद हारून अब्दुल खुद्दूस लाडे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत आगामी काळात होणाऱ्या जिंतूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहम्मद हारून लाडले यांची जिंतूर शहर समन्वयकपदी परभणी शहरातील मोहम्मद गौजैन यांच्या संपर्क कार्यालयात आढावा बैठकीनंतर नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी एम आय पक्षाचे जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन, नवनिर्वाचित जिंतूर शहर समन्वयक मोहम्मद हारून लाडले, समीर पठाण, इकरार लाडले, शेख हबीब, आसेफ पठाण, जुनेद खान, सय्यद मगफीर, ॲडव्होकेट उस्मान लाडले, मोहम्मद रब्बानी यांच्यासह एम आय पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जमाफीसाठी अन्नत्याग यशस्वी आंदोलनकर्त्यांचा सत्कार. बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत शेतकरी कर्जमाफी व इतर सतरा मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होऊन स्वतः सात दिवस अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा आज दिनांक बावीस जून रविवार रोजी परभणी तालुक्यातील मटकऱ्हाडा येथील शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यात प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, पाथरी तालुका प्रमुख दीपक खुडे, सोनपेठ तालुका प्रमुख अशोक मस्के, पालम तालुका प्रमुख बालाजी पौड यांचा सत्कार करण्यात आला. बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, पेरणी ते कापणीचा खर्च एम आर ई जी एसमधून करावा यासह एकूण सतरा मागण्यासाठी गुरुकुंज मोजरी, जिल्हा अमरावती येथे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सतत सात दिवस अन्नत्याग आंदोलन करून राज्य सरकारकडे मागण्या मान्य करून घेण्याचे यशस्वी आंदोलन करून परभणी जिल्ह्यातील शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर व निराधारांचा आवाज सरकार दरबारी अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून यशस्वीरित्या मांडल्याबद्दल हा सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मटकऱ्हाडा येथील शेतकरी, दिव्यांग व ग्रामस्थांनी बच्चूभाऊ कडू यांचे व अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या परभणी जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्ताविक प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख उद्धव गरुड यांनी केले, तर आभार माजी सरपंच भागवत गरुड यांनी मानले. सर्व्हे नंबर एकशे सत्तावन्नची जमीन मठाच्या मालकीची, उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम. सेलू येथील सर्वे नंबर एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न व एकशे बासष्टमधील पद्मश्री जिनिंग अँड प्रेसिंगला नव्याण्णव वर्षाच्या अटी व शर्तीवर दिलेल्या जमिनीची मूळ मालकी गोविंदराम दादूपंथी मठाचीच आहे. त्यामुळे इतर दोन संचालकांनी स्वतःच्या नावे केलेली फेरफार सेलूचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांनी रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सेलू येथील गोविंदराम दादूपंथी मठ संस्थान यांनी पद्मश्री जिनिंग अँड प्रेसिंग कंपनीला सर्वे नंबर एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न व एकशे बासष्ट नियम अटी व शर्तीच्या अधीनस्थ राहून नव्याण्णव वर्षासाठी आपली जमीन दिली होती. मात्र संबंधित जिनिंग सन दोन हजार साली बंद झाल्यामुळे संबंधित कंपनीबरोबर केलेला करार संपुष्टात आला. कराराचा कालावधी संपल्यानंतरही पद्मश्रीचे संचालक आनंद जिंदल व पवन गर्ग यांनी दिनांक सात व अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुक्रमे फेरफार क्रमांक पंधरा दोनशे पंधरा व पंधरा दोनशे बत्तीस अंतर्गत जमीन स्वतःच्या नावे करून घेतली होती. परंतु उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांनी वरील दोन्ही फेरफार रद्द केले असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय दिल्यामुळे संबंधित जमिनीची मूळ मालकी गोविंदराम दादूपंथी मठातच असल्याचे निर्वाधपणे स्पष्ट झाले आहे. पद्मश्री जिनिंगचे संचालक आनंद जिंदल व पवन गर्ग यांनी मठ संस्थानाची जमीन तहसीलदार सेलू यांच्याकडे आर ओ आर याचिकेद्वारे फेरफार करून आपल्या नावे केली होती. या फेरफाराच्या विरोधात मठ संस्थानचे सचिव राजेंद्र करवा व कपिल पडूळ यांनी ॲडव्होकेट शिवाजी जाधव व ॲडव्होकेट लहरचंद खोना यांच्या मार्फत तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे याचिका दाखल केली होती. सुनावणी दरम्यान अपिलार्थींच्या वतीने त्यांनी युक्तिवाद केला की नियम व अटीप्रमाणे करारनामाचा कालावधी संपल्यामुळे संबंधित करार लीज संपुष्टात आली असून केलेला फेरफार हा कायदेशीर बेकायदेशीर आहे. तर श्रीकांत वायकर यांनी संचालकाच्या वतीने नोंदणी कायदेशीर असून करार वैध असल्याबाबतचा युक्तिवाद केला. पिंपरी शिवारातील गावठी हातभट्टीचा अड्डा पोलिसांकडून उद्ध्वस्त. गंगाखेड तालुक्यातील पिंपरी झोला शिवारात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बावीस जून रविवार रोजी दुपारच्या सुमारास कारवाई करत गावठी हातभट्टी दारूचा अड्डा नष्ट केला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार दुधाटे, सचिन भदरगे, क्षीरसागर, दिलीप नीलपत्रेवार, शरद सावंत यांच्या पथकाने कारवाई केली. पिंपरी झोला येथे एक इसम गावठी हातभट्टी दारू बनवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यावरून छापा टाकत पोलिसांनी देशी दारूच्या बाटल्या, हातभट्टी दारूचे रसायन, साडेचारशे लिटर गुळाचे सडके रसायन व इतर साहित्य मिळून सव्वीस हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस शिपाई शरद सावंत यांच्या फिर्यादीवरून पृथ्वीराज राम गायकवाड यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पूर्णा शहरातील पथदिवे बनले शोभेचे वस्तू. पूर्णा शहरातील मुख्य रस्ता हजारो नागरिकांचा प्रवास मार्ग आहे, परंतु गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता अंधारात गडप झाला आहे. शहरातील बसस्टँड, अभिनव शाळा, चर्च परिसर, व्यापारी संकुल, आनंदनगर या भागातील पथदिवे बंद असून रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य पाहावयास मिळत आहे. पूर्णा शहरातील या गंभीर प्रश्नाकडे पूर्णा नगरपालिकेचे मुख्याधिकारी व संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. पूर्णा शहरात लाखो रुपये खर्च करून पथदिवे बसवण्यात आलेले आहे. शहराच्या सुरक्षेसाठी उभारलेले पथदिवे केवळ खांबापुरतेच मर्यादित राहिले आहे. काही ठिकाणी लाईट लावूनही तो कधीच सुरू होत नाही. मुख्य रस्त्यावर दोन दिवस लाईट चालू राहते आणि आठवडाभर बंद अशी अवस्था आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतेही ठोस कृत्य होत नाही. पूर्णा नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभाराला अक्षरशः नागरिक वैतागले आहे. सध्या पावसाळ्यामुळे गटारे ओलांडून वाहत आहेत. लाईट नसल्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही. या गंभीर प्रश्नाकडे पूर्णा नगरपालिकेने तत्काळ लक्ष देऊन मुख्य रस्त्यावरील व प्रभागामधील स्ट्रीट लाईट तत्काळ सुरू करण्यात यावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. सेलू नगरपालिका कर्मचाऱ्यांनी मांडल्या समस्या. सेलू नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाने भाजप नेते अशोकनाना काकडे, सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, शहराध्यक्ष अशोक शेलार यांची भेट घेऊन अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. कर्मचाऱ्यांनी लेखी स्वरूपात आपले निवेदन दिले असून सदर निवेदन राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्याकडे सादर करण्याचे आश्वासन नेत्यांनी दिले. बैठकीत कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढ, पदोन्नती सुविधा आणि कामकाजातील अडचणी यासारख्या मुद्द्यावर सखोल चर्चा झाली. सर्व संबंधित समस्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेतृत्व कटिबद्ध असल्याची ग्वाही अशोकनाना काकडे यांच्या वतीने देण्यात आली आहे. गर्दीचा फायदा घेत महिलेच्या पर्समधील दीड लाखांचे दागिने लंपास. सेलू शहरातील बसस्थानकात सेलू परभणी बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्याने प्रवासी महिलेच्या पर्समधून एक लाख बासष्ट हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना वीस जून शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. बसस्थानकावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून सेलू शहरातील गुलमोहर कॉलनीतील रहिवासी अल्ताफ शेख अनवर हे बालूर येथे जिल्हा परिषद कन्या शाळेत कंत्राटी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. वीस जून शुक्रवार रोजी परभणी येथील नातेवाईकाच्या साखरपुड्यात कार्यक्रम असल्याने परभणी येथे जाण्यासाठी ते पत्नी सानिया, आई वडील सुरैया अनवर शेख असे चौघे मिळून दुपारी एक वाजेच्या सुमारास ऑटोतून बसस्थानकामध्ये आले. दुपारी सव्वा एक वाजेच्या सुमारास प्लॉट क्रमांक एकवर सेलू परभणी बस लागल्याने त्यांनी बसमध्ये बसण्यासाठी चढत असताना त्यांच्या पत्नीची दागिन्याची पर्स कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असे सांगितले. त्यानंतर चोरट्यांचा शोध घेतला, परंतु कुठेही दागिन्यांची पर्स मिळून आली नाही. पर्समधील एक सोन्याची अंगठी, लहान मुलांची सोन्याच्या दोन अंगठ्या, एक सोन्याचे गळ्यातील पान, एक सोन्याचे गळ्यातील गलसर, सोन्याचे बावीस मणी, सोन्याच्या कानातील फुले, सोन्याचे गळ्यातील दाल गळसर, चांदीचे चैन जोड, चांदीचे लहान मुलांचे पायातील वाडे असा एकूण एक लाख बासष्ट हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरांनी चोरून पोबारा केल्याची घटना घडली. यावरून बसस्थानकात चोरांची टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे दिसून येत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.